भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानमध्ये घुसून पहलगाम येथे झालेल्या हल्ल्याचा बदला घेतल्याने भारतीय सैन्याच्या शौर्याच्या समर्थनार्थ आणि त्यांचे मनोबल वाढवण्याकरिता देशभरात भव्य तिरंगा रॅली काढण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने मुरुम शहरातील तमाम देशभक्तांच्या वतीने रविवारी सकाळी 9 वाजता भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली होती. रॅलीची सुरुवात शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक येथून करण्यात आली. तर किसान चौक, हनुमान चौक, अशोक चौक, महात्मा बसवेश्वर चौक मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत भारत माता की जय, अमर रहे अमर रहे शहीद जवान अमर रहे, वंदे मातरम, पाकिस्तान मुर्दाबाद, भारतीय सैन्याच्या समर्थनार्थ घोषणा देत ही रॅली काढण्यात आली होती. यावेळी रॅलीत प्रत्येकाने आपल्या हातात तिरंगा घेत आपल्या देशाची एकता दाखवून देत रॅलीत मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवला होता. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात माजी सैनिकांचा आणि सैन्यात कार्यरत असलेल्या जवानांच्या कुटुंबियांचा सन्मान करण्यात आलाय. याप्रसंगी अनेकांनी आपले मनोगत व्यक्त केल्यानंतर राष्ट्रगीताने या रॅलीची सांगता करण्यात आली. या रॅलीचे नियोजन भाजपा उद्योग आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत मिनियार यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले होते. रॅलीत शहरातील सर्वच माजी सैनिक, सर्वपक्षीय कार्यकर्ते, नागरिक, महिला, विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रॅलीसाठी सुनील निलवडे, सिद्धलिंग हिरेमठ, आकाश क्षीरसागर, महेश घुमुरे, बाबूराव बेगमपुरे, सुरेश गायकवाड यांच्यासह आदींनी परिश्रम घेतले. Rafiq Patel, MCN news, Umarga, Dharashiv.